नमस्कार मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विविध पदाची रिक्त जागा भरण्यासाठी नवीन जागा निघालेल्या आहेत. सरळ सेवा पद्धतीने पात्र उमेदवाराकडून विहित नमुन्यात ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. तसेच या भरतीसाठी शिपाई, सफाई कर्मचारी, माळी, वॉचमन, लिपिक व इतर पदे भरती भरली जाणार असून शैक्षणिक पात्रता फक्त दहावी आणि बारावी पास उमेदवार या नोकरीसाठी अर्ज करू शकतात. तर मित्रांनो, भरतीचा विभाग हा कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. पदाचे नाव शिपाई, वॉचमॅन, साफसफाईवाला, कर्मचारी, अभियंता कनिष्ठ, अभियंता निरीक्षक, सुपरवायझर, वरिष्ठ लिपिक आणि वाहन चालक आहे. शैक्षणिक पात्रता दहावी आणि बारावी पास असल्यास आवश्यक आवश्यकता असते. तर वयाचे वय तुम्हाला अठरा ते अडतीस अडतीस वर्षापर्यंत व्यक्ती असायला पाहिजे. तर एकूण रिक्त जागा सदतीसमध्ये भरती भरली जाणार आहे. नोकरीचे ठिकाण हे कल्याण ठाणे आहे. निवड प्रक्रिया तुमची लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. त्यानंतर आवश्यक ते असल्यास का मुलाखती घेण्यात येणार आहेत. तर अर्ज सुरू होण्याची तारीख ही वीस मार्च दोन हजार चोवीसपासून ऑनलाईन सुरू होणार आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही दोन एप्रिल दोन हजार चोवीस आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये ऑनलाईन अर्ज करण्यासाठी वेबसाईटची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. धन्यवाद.